नमस्ते नमस्कार नमस्कार साहेब सर्वप्रथम आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी परिचय करून द्यावा नमस्कार मित्रांनो मी शनी प्लॉट नंबर इ सतरा एम आय डी सी बारा मध्ये आपला प्लॉट आहे तर आज आपण एक नवीन मशीन जे शेतकऱ्यांसाठी बहुउद्देशीय मशीन उपयोगीच आहे त्या मशीनची आज आपण माहिती घेणार आहोत कारण काय होतं की मित्रांनो बऱ्याच वेळा आपण जर चाप कटर घ्यायला गेलो तर किंवा कडबा कुठे आपण म्हणतो जर ते चाप कटर किंवा कडबा कुटी मशीन जर आपण घ्यायला गेलो तर होतं काय की बऱ्याच वेळा आपण महागाई साधारणतः पॉस्टिंगचे जे मशीन घेतो ते फक्त त्याचं होतं काय की तुम्हाला जो पाठीमाग जो रोलर येतो तो, तो वैरण जर टाकले तर ते वैरण वाढण्यासाठी तुम्हाला डाकलावं लागते पण आपण जे आज एक मशीन घेऊन आहोत हे टू इन वन इलेक्ट्रिक चाप कटर म्हणतो म्हणजे इलेक्ट्रिक मोटरवर पण चालेल आणि दुसरी गोष्ट तुमचा ट्रॅक्टर वर पण चालेल असं एक मशीन आहे की जे कारण बरेच लोक काय होतात की आपल्याकडे बरेच लोकांना नंतर कळालं की हो। तो तो कि हा जो कटर आहे तो बऱ्याच लोकांनी साधा कटर घेतला साध्या चॅपकेटरच्या किमतीत आपण आज इलेक्ट्रिक प्लस ट्रॅक्टर माउंटेड कटर देत आहोत कारण ह्याच सर्वात महत्वाचे फायदे असे आहेत की ह्या दोन्ही वर चालेल तुमचा इलेक्ट्रिक मोटरवर पण चालेल आणि ट्रॅक्टर वर पण चालेल तर मित्रांनो हे जे मशीन आहे हे गव्हर्नमेंट सबसिडी साठी आहे लोन सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि एक्सचेंज सुविधा पण उपलब्ध जे तुमचे साधे चॅप्टर असतील जर तुम्हाला ते काही विकायचे असतील किंवा तुम्हाला ते जर द्यायचे असतील ते विकून तुम्हाला हे ॲडव्हान्स मध्ये एक चॅप्टर घ्यायचे असेल तर तुम्ही आमच्या शनीकृपायग्रो इंडस्ट्रीजला भेट देऊ शकता आज आपण ह्या ची माहिती घेऊयात की प्राथमिक माहिती घेऊ की मशीन कसं आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे थ्री लिंकेज पॉईंट दिलेले आहे तुम्हाला हिथे एक पॉइंट दिलेला आहे आणि एक तुम्हाला पॉईंट ह्याच्यावर आणि हायड्रोलिक पट्टी तुम्हाल तुम्हाला दिली आहे तुमचं जे ट्रॅक्टरचं थ्री लिंकेज पॉईंट आहे त्याच्यावर तुम्हाला हे उचलून घेऊन जायचंय म्हणजे शेतात तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता ही म्हणजे त्याची अवेबिलिटी चांगली आहे दुसरी गोष्ट जर तुम्हाला इलेक्ट्रिक मोटर जर जोडायची असेल तर हिथे तुम्हाला फाउंडेशनसाठी हे दिलेलं आहे आणि इथून तुम्ही बेल्ट टाकून इथं इलेक्ट्रिक मोटर साठी आपण हे देत असतो तर इलेक्ट्रिक मोटर जोडून तुम्ही जर त्याला गती दिली तर ते तुमचं आउटलेटमध्ये काम करतात अशा प्रकारे सुविधा दिलेली आहे दुसरी गोष्ट मटेरियल एकदम हेवी ड्युटी दिलेलं आहे मित्रांनो हे जे मटेरियल दिलेलं आहे एकदम हेवी ड्युटी मटेरियल दिलेलं आहे ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये इथं एक शाप ठेवायला जागा दिलेली आहे आणि इकडे एक शाप ठेवायला जागा आहे असते दोन्ही साईडचे जे आपले ट्रॅक्टरचे जे शाप शाप इथं आपण जोडतो तो शापर शाप जो जोडायचा असतो त्यासाठी तुम्हाला हे दिलेलं आहे म्हणजे ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे दुसरी गोष्ट मित्रांनो लोक विचारत की हे दोन नट कसटे जर समजा तुमचा बेल्ट वगैरे लूज झाला मित्रांनो जर तो तट करायचा असेल तर तुम्हाला हे दोन बेल्टचा वापर करू शकता तुम्ही अशा प्रकारची सुविधा दिलेल्या आणि दुसरी गोष्ट जर तुम्हाला हे पुढचं जर काढून ठेवायचं असेल तर तुम्ही काढून पण ठेवू शकता मित्रांनो दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये जर पाहिजे तर पूर्ण चक्कर प्लेटचा वापर केलेला आहे तुम्ही बघू शकता हे जे मटेरियल आहे पूर्ण प्लेट मध्ये जिथं जिथं मुरगासाचा मारा होतोय तिथं तुम्हाला हे दिलेलं आहे दुसरी गोष्ट तुम्हाला आउटलेट जे दिले आहे तीन आउटलेट आउटले दिले हिथे आउटलेट दिलं तर ट्रॉली मध्ये तुम्हाला जर टेम्पो मध्ये माल भरायचा असेल तर हिथून तुम्ही टेम्पो मध्ये डायरेक्ट माल भरू शकता दुसरी गोष्ट तिकडे तुम्हाला अजून दाखवण्यात येईल की ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इथं जर तुम्हाला हे बघितलं आपण तर हिथं हे खाड्यात जर माल भरायचा असेल तुम्हाला जमिनीवर माल टाकायचा असेल तर तुम्ही तुम्ही माल टाकू शकता अशा प्रकारची ह्याला सुविधा दिलेली आहे दुसरी गोष्ट तुम्ही इथं बघू शकता की साधारणतः जर ट्रॉलीत माल भरायचा असेल तर तुम्ही ट्रॉलीत पण माल भरू शकता अशा प्रकारची इथं सुविधा दिलेल्या अशा प्रकारचं हे मशीन एकदम ऍडव्हान्स असं मशीन आहे मटेरियल मित्रांनो एकदम हेवी ड्युटी अँगल चॅनलच्या अशी संपूर्ण सगळं मटेरियल हेवी ड्युटी दिलेलं आहे दुसरी गोष्ट पाठीमागे जर तुम्ही गेला तर पाठीमागच्या साईडला तुम्हाला प्रेशर प्लेट दिलेले आहेत आणि मटेरियल जे आहे सगळ्यात महत्वाचं मित्रांनो मटेरियल जे आहे ऑटोमॅटिक वडून घेतलं जाते कारण बाकीचे जे चापटर येतात त्याला मटेरियल तुम्हाला असं ढकलावं लागतं हे जे आहे चाटर हे ऑटोमॅटिक तुमचं मटेरियल ओढून घेणार आहे हा तुमचा त्यामध्ये फायदा आहे दुसरी गोष्ट ह्या साइडला तुम्ही बघू शकता प्रेशर प्लेट आहे आणि चार रोलर दिले इथे एक रोलर आहे इथे एक रोलर आहे असे चार रोलर तुम्हाला दिलेले आहेत हा जो आहे तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड घेअर बॉक्स दिलेला आहे तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही रिव्हर्स फॉरवर्ड करू शकता जर समजा घास वगैरे अडकला तर तुम्ही रिवर्स फॉरवर्ड ह्याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता असा रिव्हर्स फॉरवर्ड गेअर बॉक्स दिलेला आहे तुम्हाला आणि चेन दिलेला आहे तुम्हाला आणि चार रोलर दिलेले आहेत मित्रांनो चार रोलरचं चा मशीन आहे ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तीन ब्लेड दिलेले आहेत आतमध्ये तीन ब्लेडचं मशीन आहे आणि म्हणजे माल तुम्हाला ट्रॉलीत पण तुम्ही टाकू शकता एवढी ताकद मशीनची आहे आणि एकदम बेस्ट असं हे मशीन आहे आणि गव्हर्नमेंट सबसिडी लोन सुविधा आणि एक्शन सुविधा उपलब्ध आहे सर तुमचे काय प्रश्न असतील तर सांगा तुम्हाला सांगू सर याला सबसिडी उपलब्ध आहे का हो ह्याला गव्हर्नमेंट सबसिडी उपलब्ध आहे तुम्हाला महाडीबीटी वेबसाईटला पोर्टलला जाऊन तुम्हाला अर्ज करायचा असतो आणि तिथं तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला जर तुमचं नाव आलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट सबसिडी त्यानंतर तुम्ही गव्हर्नमेंट सबसिडीला मशीन खरेदी करू जीएसटी बिल जीएसटी बिल टॅक्सी आणि चलन पैसे भरायची पावती घेऊन जमा केल्यानंतर तुमच्या महिन्याभराच्या अकाउंटला येते अशी सुविधा आहे आणि यामध्ये आपण कोण कोणत्या प्रकारचा बारीक करू शकतो त्यामध्ये ओ असं त्याच्यामध्ये दोन्ही प्रकारचा समजा बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो सर की म्हणजे ह्याच्यामध्ये ओला होईल का तर ह्याच्यामध्ये ओला तर होतोच पण वाळला चारा पण तुमचा एकदम बेस्ट कुट्टी आपल्याकडे होते सर्व डेमो व्हिडिओ आपल्याकडे सर्व शनी कृपया मध्ये उपलब्ध जे खाली चार नंबर दिले आहेत किंवा हे नंबर दिले आहेत या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता नाही आम्हाला ते विचारू शकता शनी कृपया ग्रुपचे नंबर दिलेले आहेत साधारण ही मशीन जर चालवायची झाली तर ट्रॅक्टर किती एच पीच्या लागणार हा हा एक सर्वांचा प्रश्न असतो तर ह्याच्यामध्ये सर ह्याचा असा आहे की साधारणतः तुमचा पंचवीस एचपी पी पासून ते साठ एच पर्यंत कोणताही ट्रॅक्टर असेल तर त्याला तुम्ही चालवू शकता म्हणजे ह्याच्यावर कारण ट्रॅक्टरवर लोड येत नाही एकदम म्हणजे मशीन बेस्ट आहे कारण तुम्हाला तुम्हाला पीटीओ ऑपरेटेड आहे त्याच्यामुळे तुम्हाला ट्रॅक्टर वर लोड येत नाही एकदम बेस्ट असं मशीन आहे तुमचं पंचवीस एचपी पासून साठ च्या किंवा सत्तर च्या कोणत्याही ट्रॅक्टरवर तुम्ही हे मशीन चालू शकता इझिली आणि ट्रॉलीमध्ये माल भरू शकता अशा प्रकारे सुविधा आहे मशीनची कॅपॅसिटी तासाला माल काढत बऱ्याच वेळा असं असतं की माणसाच्या टाकण्यावर पण असतं पण पन जी साधारणतः कॅपॅसिटी ते दीड टन ते तीन टनापर्यंत दिलेले आहे ताशी साधारणतः मिनिमम दीड टन ते तीन टन तुम्हाला ताशी तुमचं साधारण ऍव्हरेज मिळतं याच्यामध्ये जर माणसांनी मटेरियल वगैरे गोळा करून ठेवलं तर ते अजून बेस्ट तुमचं काम करतो कारण लांबून आणायला वेळ लागतो जर मटेरियल जवळ आणि एक घास घातला की मशीन एकदम बेस्ट ऑपरेट करत काम करता सर मला ही मशीन जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यायची असेल तर मी कशा प्रकारे नेऊ शकतो कारण आपल्याला समजा जर कटिंग करायचं असेल मुरगाच बनवायचा असेल तर आपण शेतातच करू शकतो डायरेक्ट हा दोन प्रकार दिले आपण एक इलेक्ट्रिक सांगितलं मग अशी इलेक्ट्रिक जाग्यावर ठेवून तुम्ही इलेक्ट्रिक मोटरवर चालू शकता हा एक फायदा आहे जर समजा ट्रॅक्टर नसेल तुमच्याकडे तर इलेक्ट्रिक वर हे चालू शकता आणि ज्यावेळेस ट्रॅक्टरची उपलब्ध आहे शेतात गेल्याला समजा ट्रॅक्टर शेतात नेऊन करायचंय तर हे थ्री लिंकेज पॉईंट दिले तुम्हाला हे आणि हे तुम्हाला थ्री लिंकेज पॉईंट दिले ह्याच्यावर तुम्ही उचलून शेतात कुठे घेऊन जाऊ शकता तुमच्या आणि तिथं जागेवर तुम्ही कुठे करू शकता अशा प्रकारची त्याला सुविधा आहे म्हणजे हायड्रोलिक हे ऑपरेटेड आहे तुम्ही हायड्रोलिक वर कुठे कुठेही उचलून घेऊ शकता याचा फारस वेट नाहीये तर ते तेवढं तुम्हाला सहज तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता जसं ब्लोअरचं वेट असं त्याप्रमाणे ब्लोअरचं वेट आहे जो रिव्हर्स फॉरवर्ड गिअर आहे तो कशा प्रकारे काम करतो रिव्हर्स फॉरवर्ड गिअर जो आहे ह्याला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलाय जर समजा तुमचा माल वगैरे टाकताना अडकला समजा तर आपण रिव्हर्स फॉरवर्डचा युज करून त्याचा वापर करू शकतो अशा प्रकारे त्याला सुविधा दिलेली आहे मशीन चे साधारण किती आउटलेट आहेत मशीनचे तीन आउटलेट आहेत वर एक डायरेक्ट ऑलीत भरण्यासाठी माल दिलेला आहे आपण मग अशी दाखवल्याप्रमाणे टेम्पो मध्ये माल भरण्यासाठी दाखवलेला आहे आणि खाली एक आउटलेट जी दिलेले जर समजा तुमचा खड्डा बनवलेला असेल किंवा आपण म्हणतो मोरघाचा जो खड्डा असतो त्या खड्ड्यात तुम्हाला टाकायचं तर तुम्ही त्या खड्ड्यात पण टाकू शकता अशा प्रकारे सुविधा आहे त्याच्यामध्ये म्हणजे आपण ट्रॅक्टरच्या टाईलीत भरू शकतो हा ट्रॉलीत भरू शकतो हिथून टेम्पोत भरू शकतो आणि इथून खाली खड्ड्यात टाकायचं असेल माल किंवा जमिनीवर जा माल टाकायचं तर हिथून टाकू शकता अशा प्रकारे सर्व सुविधा आपल्या तिन्ही प्रकारे आपल्याला काम तिन्ही प्रकारे काम करू शकतो एकाच मशीनवर अशी आणि प्राइस जर बघितली मित्रांनो तर प्राइस एकदम बेस्ट आहे कारण जे तुम्ही मार्केटमध्ये साधा चा किमतीत हे मशीन आहे आणि आपल्याकडे एक्सचेंज सुद्धा होतात मशीन साधा कटर असेल आणि त्यांना हा घ्यायचा असेल तर एक्सचेंज सुद्धा आपण करतो एक्सचेंज पण आपण करून देतो जर त्यांना साधा चाप कटर हवा असेल तर त्याचे त्यांनी फोटो व्हिडिओ पाठवावे किती वर्ष वापरलं काय त्याचं जे व्हॅल्युएशन होईल त्यानुसार आपण त्याचं साधारणतः आपण त्यांना एक्सचेंज करून देऊ शकतो आता ही मशीन कोणत्या प्रकारचे शेतकरी घेऊ शकतात किंवा ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते शेतकरी सुद्धा हा मशीन घेऊ शकतात का हो ज्यांना व्यवसाय करायचा आहे आणि ज्यांना घरगुती वापरायचं दोन्हींना वापरू शकतो कारण ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांना पण हे मशीन बेस्ट आहे आणि ज्यांना घरगुती वापरायचं कारण काय होतं की लेबर लेबरची संख्याचा सगळीकडे प्रॉब्लेम आहे साहेब आणि लेबर काय सगळीकडे मिळत नाही तर पण ह्याच्यामध्ये तुम्हाला काय होतं की लेबरचा प्रॉब्लेम इथं सगळ्यात सॉल्व्ह होतो आणि बेस्ट असं मशीन आहे तुम्ही धंद्यासाठी पण वापरू शकता आणि घरगुती पण वापरू शकता दोन माणसं असतील तरी तुम्ही वापरू शकता दहा माणसं असतील तरी वापरू शकता गुरं तुमचे किती एक गुरा पन्नास शंभर जरी गुरे असतील तुमची तरी त्यासाठी तुम्ही हे वापरू शकता शेतकरी शेतीला धंदा म्हणून हा व्यवसाय करू शकतो सर ह्याच्यामध्ये शेतीला जोड व्यवसाय म्हणून हा धंदा एकदम बेस्ट आहे आणि कमी बजेटमध्ये साध्या चापकटर किंवा कडबा कुट्टीच्या किमतीमध्ये हा एकदम बेस्ट असा चापकटर आहे शेतकऱ्यांना मशीन घ्यायची मानल्या तर आपल्याला कशा प्रकारे ते संपर्क साधू शकतात आपले चार नंबर दिलेले आहेत खाली त्या चारही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता व्हॉट्सअपला मेसेज करू शकता तुम्हाला त्यांच्याकडून तुम्हाला त्याचे डेमो विडिओ येतील डेमो व्हिडिओ तुम्ही बघा विजिट करा आणि मशीन तुम्ही खरेदी करू शकता नक्कीच शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे मशीन घेऊन स्वतःचा व्यवसाय चालू करावा शनिकृपा अॅग्रो इंडस्ट्रीज ला नक्कीच भेट द्यावी आणि खाली दिलेल्या नंबरवर की संपर्क साधून अधिक माहिती तुम्ही आपल्याकडे मोठे चापकट्र आहेत जसे पाहिजे तुम्हाला मोठे चापकटर आहेत किंवा छोटे चापकट्र सर्व चापकट्र आपल्याकडे उपलब्ध आहेत शेती उपयोगी सो प्रकारचे यंत्र आणि अवजारे मेहण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे इंडस्ट्रीज एमआयडीसी बारामती धन्यवाद